आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज तुम्ही म्हणून आम्ही तुमची जबाबदारी आमच्या खांदावर घेतली आहे अडचण होती म्हणून इकडे येताना सुद्धा देवी जनाचे शिव्या श्राप घेऊन शिरूर तालुक्यात द्यावाला द्यायचं मागच्या दहा वर्षात काय

कशासाठी केला आज आपण भगवानगड पाहता ऐश्वर संपन्न गरीनाथ गडाचा विकास चालू आहे जगत नारायण गडाचा विकास चालू आहे पण ही छोटी छोटी जी तीर्थस्थळ आहेत आमच्यासाठी तीर्थ रुपये ही छोटी छोटी तीर्थस्थळ सुद्धा विकसित झाले पाहिजे आणि ते विकास होताना त्याचा फायदा ह्या फक्त जणांना झाला पाहिजे एवढीच प्रामाणिक भावना मी सतीश रागवलो खरं मला आजच्या दिवशी या कार्यक्रमाला का यायचं नव्हतं माझ्या जीवनामध्ये मी एक नियम केला आज भलही पुण्यतिथीच्या समाप्तीच्या कार्यक्रमाला मी आलो असेल कदाचित इथून पुढच्या काळात दरवर्षी पुण्यतिथीला येईल मला भाषण करायला लावू नका कारण अध्यात्माच्या व्यासपीठावर भाषण मी करावं एवढा मोठा मी नाही कधी समज नाही म्हणून आज सतीशला बोलताना सुद्धा हेच सांगितलं की आजच्या दिवशी कार्यक्रम नको कार्यक्रम अशा दिवशी हे ज्या दिवशी बाबांच्या स्थळाचा विकास होतोय हे बाबांच्या भक्तांना पुण्य तिथी मध्ये सगळे भक्त भाविक झाले जमा म्हणून आपण कार्यक्रम घ्यावा आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा